Smart Ahmednagar News.
रोटरी क्लब ऑफ मलकापूर व कृष्णा विश्वविद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य आपल्या दारी अंतर्गत मधुमेह तपासणी शिबिरास नागरिकांचा उत्तम प्रतिसाद. रोटरी सेवा प्रकल्प मधुमेह तपासणी शिबिर रोटरी क्लब ऑफ मलकापूर यांच्या वतीने राज मेडिकल कराड मध्यवर्ती बसस्थानकाजवळ मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर शिबिराचा लाभ बहुसंख्य महिला व पुरुषांनी घेतला. सदर शिबिर कृष्णा हॉस्पिटल येथील डॉक्टर विक्रांत हिवरे MD, doctor Vasudha Nair, doctor वर्षा, डॉक्टर मिहिर तसेच सहाय्यक स्टाफ सतीश कांबळे, अर्पणा देसाई, प्रमिला जाधव, रेश्मा पटेल व रोटरी क्लबचे रो. सलीम मुजावर, रो. विलासराव पवार, रो. राहुल जामदार, दिलीपराव सकपाळ, रो. संजय बडदरे, रो. सुनील बसुगडे, रो. शिवाजीराव पाचपुते, रो. राजन येळापुरे व Inner Wheel club Malkapur sunrise chartered president छायाताई शेवाळे, रो. विकास थोरात सचिव, रो. चंद्रशेखर दोडमनी अध्यक्ष व राज मेडिकलचा इतर स्टाफ या सर्वांच्या सहकार्याने सदर आरोग्य मधुमेह तपासणी शिबिर यशस्वी झाले. शेवटी रोटरी क्लब ऑफ मलकापूरचे अध्यक्ष यांनी सर्वांचे आभार मानले. प्रतिनिधी विजया माने, bureau report, smart Ahmednagar news.
Smart Ahmednagar News.